नमस्कार, Cooking With Meeraमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे तिळाचे लाडू. तिळाचे लाडू बनवण्यासाठी मी काय साहित्य घेतलं ते मी तुम्हाला दाखवते. एक मोठी वाटी तीळ घेतली, एक वाटी गूळ, अर्धी वाटी शेंगदाणे, साजूक तूप आणि विलायची पावडर आणि सुंठ पावडर. आता आहे ना लाडू बनवण्यासाठी ना पहिले अगोदर आहे ना आपण आहे ना तीळ भाजून घेऊ. तीळ आहे ना हे आपल्याला आहे ना आता आहे ना चांगले असे आहे ना तडतड उस्तवर आहे ना भाजून घ्यायचे. हे तीळ आहे ना घरचे तीळ असल्यामुळे आहे ना थोडेसे असे आहे ना त्याचा कलर आहे ना काळपट वाटतो, पण हे घरचे शेतातले तीळ आहे. आपल्या शेतातल्या वस्तूची ना काही वस्तू बनवण्याची मजाच वेगळी असती. बघा आपल्या शेतातले तीळ किती छान तीळ आहे. आपल्याला आहे ना हे तीळ आहे ना कमी गॅसवरच आहे ना असे सारखे हलवत राहायचे आणि तीळ आहे ना एकसारखे आपल्याला आहे ना असे भाजून घ्यायचे. जास्त आहे ना लाल पण नाही झाले पाहिजे आणि जळाले पण नाही पाहिजे. तीळ जर आहे ना जळाले ना तर मग आपले लाडू आहे ना असे कडवट लागतील. त्याच्यामुळे ना आपल्याला हे ना एकसारखं आहे ना ढवळत राहायचं, म्हणजे आपले तीळ आहे ना एकसारखे ना असे छान भाजल्या जातात. हे बघा आपले तीळ आहे ना हे आता आहे ना चांगले लाल मस्त भाजून झाले. कमी गॅसवर आहे ना हे आहे ना मी 5 ते 7 मिनटं आहे ना हे तीळ आहे ना असे एकसारखे हलवत आहे ना भाजून घेतले. हे बघा आता किती छान असे आपले तीळ भाजून झाले. आता आहे ना हे मी एका बाउलमध्ये काढून घेते. अर्धी वाटी घेतलेले शेंगदाणे ते पण आहे ना असेच कमी गॅसवर आहे ना आपण भाजून घेऊ. शेंगदाणे पण आहे ना आपल्याला असेच कमी गॅसवर आहे ना साल तडकेपर्यंत आहे ना असे एकसारखे हलवत आहे ना शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे हे तुम्हाला आवडत असले तर टाका किंवा नाही टाकले तरी पण चालतात. नुसते तिळाचे लाडू केले तरी पण चालतात, पण शेंगदाणे पण आहे ना थोडेसे टाकल्याने लाडूला चव आहे ना खूप छान येते. हे बघा शेंगदाणे पण आहे ना असे आहे ना साल आहे ना अशी तडकेपर्यंत आपण आहे ना शेंगदाणे एकसारखं हलवत आहे ना शेंगदाणा पण आहे ना असा छान भाजून घेतला. चला आता हे भाजलेले शेंगदाणे पण आहे ना एका बाउलमध्ये काढून घेते. चला आता आपण आहे ना भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणे ना मिक्सरला बारीक करून घेऊ. यातले ना आता आहे ना अर्धेच आहे ना शेंगदाणे आणि तीळ आहे ना. आता त्याच्यात आपण आहे ना गूळ घेतलेला अर्धा गूळ पण त्याच्यात टाकून घेऊ. चला आता हे मिक्सरला आहे ना मी बारीक करून घेते. असं आपण आहे ना आता मिक्सरला आहे ना असं जास्त जाड पण नाही आणि जास्त बारीक पण नाही ना अशी मिक्सरला बारीक करून घेतलं.
राहिलेलं साहित्य ते पण आहे ना बारीक करून घेते. आता आपण आहे ना छोटी वाटी ना साजूक तूप घेतलं होतं ते पण आहे ना याच्यात घालून घेऊ. तुपाने आहे ना आपले लाडू आहे ना असे सॉफ्ट होतात. सगळं तूप आहे ना आपल्याला घालून घ्यायचं. आणि विलायची आणि जायफळची पूड घेतली होती ती पण टाकून घेऊ. आता हे ना आपण आहे ना असं एकसारखं चांगलं आहे ना असं मिक्स करून घेऊ. आता आहे ना हे आपल्याला आहे ना हे मिक्स केलेलं आहे ना सगळे आपल्याला आहे ना असे छोटे छोटे लाडू आहे ना असे वळून घ्यायचे. हे बघा असे लाडू आहे ना किती छान असा पटकन आपला आहे ना लाडू तयार होतो. तुपामुळे आहे ना आपला लाडू आहे ना खूप छान असा आणि सॉफ्ट आणि मऊ असा खायला पण खूप छान लागतो. आता आहे ना हे असे सगळे अशाच प्रकारे आहे ना सगळे लाडू आहे ना आपल्याला आहे ना वळून घ्यायचे. आपण आहे ना याच्यामध्ये छोटी वाटी तूप टाकल्यामुळे ना आपले लाडू ना हे बघा किती छान असे एकसारखे असे मस्त आहे ना पटकन वळल्या जातात. हे बघा आपला लाडू ना किती छान असा वळल्या जातोय. जर तुम्हाला मी केलेले तिळाच्या लाडूची रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.